एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शुभाचा दरारा. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच शूर, वीर व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. वडिलांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला, तर दादोजी कोंडदेव यांनी त्यांना युद्ध कौशल्य व नीतिशास्त्र शिकवले. शिवरायांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण केले. त्यांनी स्वराज्यात अनेक नवीन योजना आखल्या. गोर गरीब जनतेला सुखी केले. स्त्रियांचा व सर्व धर्मांचा सन्मान केला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शेवटचा श्वास घेतला. शिवरायांचे महान कार्य आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील. शब्दही अपुरे पडतील अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.